15 लाखाचे बजेट आहे तुमचे आणि 15 लाखामध्ये तुम्ही एक बेस्ट ऑटोमॅटिक कार शोधत असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. मित्रांनो, जर का तुम्ही सिडान, हॅचबॅक, SUV किंवा 7 सीटर एक 15 लाखाच्या आतमध्ये शोधत असाल आणि ती बेस्ट ऑटोमॅटिक असावी असं तुम्हाला जर का वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. त्या अगोदर मित्रांनो, आपण सगळ्या ट्रान्समिशन बद्दलचा एक डिटेल व्हिडिओ बनवला आहे की प्रत्येक ट्रान्समिशनचा यूज केस काय आहे आणि तुमच्यासाठी कोणतं ट्रान्समिशन योग्य आहे. तो व्हिडिओ नक्कीच तुम्ही एकदा चेकआउट करा. आपल्या चॅनलवरती तो अपलोड केलेला आहे आणि आय बटनवरती पण मी त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला देत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी प्रोव्हाइड करत आहे. मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक ट्रान्समिशन बद्दल डिटेल सांगितले आहे. AMT असेल, IMT असेल, त्यानंतर DCT असेल, CVT असेल, टॉर्क कन्व्हर्टर ऑटोमॅटिक असेल, सगळ्या ट्रान्समिशन बद्दलची डिटेल माहिती आणि अगदी सोप्या भाषेत मराठीमध्ये समजावून सांगितलेली आहे. तर तो व्हिडिओ एकदा नक्की चेकआउट करा. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या Auto Dnyan YouTube चॅनलवरती. SUVचा जमाना आहे, त्यामुळे आपण सुरुवात पण SUV पासून करू. सर्वात पहिली जी गाडी येते ती टाटा नेक्सॉनची क्रिएटिव्ह व्हेरियंट. या गाडीमध्ये मित्रांनो आपल्याला 7 स्पीड DCT transmission पाहायला मिळतं. या गाडीची किंमत 14,50,000 पर्यंत ऑन रोड जाते. मुंबईची ऑन रोड प्राइस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानुसार आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी 10 ते 20 हजाराचा फरक पडू शकतो, त्यापेक्षा जास्त फरक पडणार नाहीये. त्यामुळे मी मुंबईचं म्हणजे जे आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे तिथली ऑन रोड प्राइस तुम्हाला सांगत आहे. तर या कारमध्ये आपल्याला डिसेंट फीचर पाहायला मिळतात, कारण हे टॉप एंड व्हेरियंट नाहीये, त्यामुळे या गाडीमध्ये डिसेंट असे फीचर आहेत. त्यामध्ये तुम्हाला अलॉय व्हील पाहायला मिळेल, 7 इंच टचस्क्रीन पाहायला मिळेल, ऑटोमॅटिक क्लायमेट कंट्रोल पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो रिअर AC vent पाहायला मिळतील आणि बेसिक फीचर जे सगळे आहेत ते सगळे तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळतील. जर का तुम्हाला टाटाचीच कार हवी असेल आणि सेफ्टी तुमची मोस्ट प्रायोरिटी असेल तर तुम्ही नक्कीच टाटाची नेक्सॉन या बजेटमध्ये घेऊ शकता. त्याचं ट्रान्समिशन जे आहे DCA transmission Tata त्याला म्हणतं, ते एकदम बेस्ट आणि सिमलेस ट्रान्समिशन आहे, नक्कीच तुम्ही त्याच्यावरती जाऊ शकता. पण जर का तुम्हाला टाटा सोडून एक फीचर रिच कार पाहिजे असेल, ज्यामध्ये सगळे फीचर जे ऍडव्हान्स सध्याचे फीचर आहेत ते सगळे फीचर जर का तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही जाऊ शकता कियाची सोनेट. कियाच्या सोनेटचं जे व्हेरियंट आहे मित्रांनो ते आहे HTX turbo DCT. या गाडीची जी ऑन रोड प्राइस आहे मित्रांनो ही 14,75,000 ते 14,80,000 पर्यंत तुम्हाला ही गाडी ऑन रोड मिळू शकते. या गाडीमध्ये तुम्हाला सगळे मित्रांनो ऍडव्हान्स फीचर मिळतात, ऑटोमॅटिक AC मिळते, TPMS मिळतं, सगळे रिअर AC vent असेल, सगळे फीचर तुम्हाला या गाडीमध्ये मिळतात, ऑटोमॅटिक हेडलॅम्प, ऑटोमॅटिक वायपर, त्यानंतर अलॉय व्हील मिळतात. मित्रांनो, या गाडीचं जे इंजिन आहे ते पण चांगलं पॉवरफुल आहे, कारण टर्बोचार्ज इंजिन यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. जर का तुम्हाला फीचर रिच, बेस्ट परफॉर्मन्स देणारी, चांगलं मायलेज देणारी आणि एक गुड फॅमिली कार जर का पाहिजे असेल, SUV पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच कियाच्या सोनेटचा HTX DCT turbo हा व्हेरियंट घेऊ शकता. हा व्हॅल्यू फॉर मनी व्हेरियंट आहे, याच्यामध्ये सगळे फीचर आहेत आणि व्हॅल्यू प्रपोजिशन जे आहे ह्या गाडीचं आहे ना मित्रांनो एकदम परफेक्ट आहे. व्हॅल्यू फॉर मनी हा प्रोडक्ट आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही HTX DCT नक्कीच घेऊ शकता किया सोनेटमध्ये. त्यानंतरची जी कार आहे मित्रांनो, जर का तुम्हाला एक परफेक्ट फॅमिली कार पाहिजे असेल, डिसेंट असा रिअर स्पेस पाहिजे असेल, चांगला बूट स्पेस पाहिजे असेल बेस्ट कम्फर्ट पाहिजे असेल, रिलायबल इंजिन पाहिजे असेल आणि जर का तुम्हाला कसलंही हेक्टिक टेन्शन नको असेल ट्रान्समिशन बद्दलचं, तर तुम्ही नक्कीच या गाडीकडे जाऊ शकता. मित्रांनो, सिडानचं मार्केट डाऊन होत आहे, पण ही जी सिडान आहे ना मित्रांनो, ही इतकी रिलायबल आहे, इतकं चांगली सिडान आहे ही. आणि याच्यामध्ये आता नवीन फीचर आलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला ॲडास पण भेटतं. ती गाडी आहे मित्रांनो होंडाची ZX CVT. हे मित्रांनो टॉप एंड मॉडेल आहे. याच्यामध्ये तुम्हाला ॲडास असेल, powerful engine, 4 cylinder powerful engine असेल, कम्फर्ट असेल, सगळं एकदम वन ऑफ the best पाहायला मिळतं. या गाडीचा रिअर स्पेस असेल, बूट स्पेस असेल, कम्फर्ट असेल, इंजिनचा परफॉर्मन्स असेल आणि इंजिनची रिलायबिलिटी असेल. हे जे आयव्हीटेक पेट्रोल इंजिन आहे होंडाचं, हे वर्षानुवर्ष रिलायबल इंजिन म्हणून आपण ओळखतोच. आणि जे होंडाचं CVT transmission आहे ते one of the best transmission म्हणून ओळखलं जातं, कारण त्याच्यामध्ये कोणताही मेजर इश्यू कधीही कुणी फेस केला नाही. जवळपास 20 वर्ष झालं हे ट्रान्समिशन आणि हे इंजिन होंडा भारतामध्ये विकत आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या इंजिनवरती ट्रस्ट करू शकता. आणि एक जर का तुम्हाला परफेक्ट फॅमिली कार पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही होंडाची अमेज कन्सिडर करू शकता. मित्रांनो, अमेजचा डिटेल व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, त्याची पण लिंक मी तुम्हाला I button मध्ये देतो, तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच चेकआउट करा. मित्रांनो, होंडा अमेजची जी ऑन रोड प्राइस आहे ती 12,80,000च्या आसपास तुम्हाला बसू शकते. पण ही जी गाडी आहे मित्रांनो, भारतामध्ये सगळ्यात कमी बजेटमध्ये ॲडास या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ॲडास टेक्नॉलॉजी या ठिकाणी होंडाने इंट्रोड्यूस केली आहे. त्यानंतर लेन कीप वॉच कॅमेरा यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, ज्यामुळे बरेचसे ॲडव्हान्स फीचर सनरूफ या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. बरेचसे ॲडव्हान्स फीचर या गाडीमध्ये पाहायला मिळतात, कारण ही गाडी टॉप एंड आहे, त्यामुळे याच्यामध्ये डायमंड कट अलॉय व्हील, सगळे तुम्हाला जेवढ्या फीचरची गरज आहे, जेवढी रिक्वायरमेंट आहे, ते सगळे फीचर या गाडीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. आणि होंडाची रिलायबिलिटी यासोबत तुम्हाला मिळते आणि होंडा सिटी सारखा कम्फर्ट तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळतो. म्हणजे तेवढा तो मॅच होणार नाही, मिनी होंडा सिटी तुम्ही या गाडीला नक्कीच म्हणू शकता. गाडीचा लुक पण चांगला केलेला आहे, थोडीशी अग्रेसिव्ह आता गाडी वाटत आहे, तर नक्कीच तुम्ही होंडा अमेज कन्सिडर करू शकता. यानंतर जी कार आहे मित्रांनो ती 7 सीटर आहे आणि ती सगळ्यात बेस्ट व्हॅल्यू ऑफर करते, कारण ह्या मी जे व्हेरियंट तुम्हाला सांगणार आहे ना हे most value for money variant आहे. आणि जी कार आहे त्यामध्ये जे इंजिन दिलं आहे ते 1.5 लिटरचं 4 cylinder petrol engine, powerful engine आहे, बेस्ट कार आहे या सेगमेंटमध्ये ती. तर ती कार आहे मित्रांनो मारुती सुझुकी XL6 झेटा व्हेरियंट. त्यामध्ये ऑटोमॅटिक ट्रान्समिशन आपल्याला पाहायला मिळतं. या गाडीमध्ये मित्रांनो जे गरजेचे फीचर आहेत ते सगळे पाहायला मिळतात. त्यासोबतच तुम्हाला एक पॉवरफुल इंजिन, चांगला कम्फर्ट मिळतो. त्यामध्ये cruise control, automatic AC, rear AC vent. Rear AC vent म्हणजे मित्रांनो तिन्ही रो साठी एसी वेंट या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. चांगला कम्फर्ट या गाडीमध्ये पाहायला मिळतो. या गाडीमध्ये आपल्याला कॅप्टन सीट सुद्धा घेता येऊ शकतात, त्यामुळे आपल्याला गाडीमध्ये स्पेस पाहिजे तसा ऍडजस्ट करता येतो. आणि मारुतीची रिलायबिलिटी असेल किंवा मारुतीचा मेंटेनन्स कॉस्ट असेल हा तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे नक्कीच जर का तुम्हाला एक 7 सीटर फॅमिली कार पाहिजे असेल तर तुम्ही XL6 कडे नक्कीच जाऊ शकता. आणि ह्या गाडीवरती टॅक्सीचा बॅज लागलेला नाहीये, त्यामुळे तुम्ही प्रायव्हेट यूजसाठी परफेक्ट फॅमिली कार म्हणून XL6चा झेटा व्हेरियंट घेऊ शकता, जो most value for money variant आहे, जो प्युअरली टॉर्क कन्व्हर्टर ऑटोमॅटिक मध्ये येतो. मित्रांनो, यानंतरची जी कार आहे ना ती आहे हॅचबॅक. मित्रांनो, हुंडाईची i20 Asta optional IVT ही गाडी ही टॉप एंड व्हेरियंट आहे मित्रांनो. ही गाडी तुम्हाला ऑन रोड 13,20,000 रुपयांना बसते. मित्रांनो, जर का तुम्हाला रिअर सीट वरती बेस्ट कम्फर्ट आणि बेस्ट स्पेस पाहिजे असेल त्या सेगमेंटमध्ये तर तुम्ही नक्कीच हुंडाईची i20 consider करू शकता.
जो मी तुम्हाला व्हेरियंट सांगितलेला आहे ॲस्टा ऑप्शनल IVT, हे टॉप एंड व्हेरियंट आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळे फीचर मिळतात. कनेक्टेड कार असेल, ऑटोमॅटिक एसी असेल, सनरूफ असेल, तुम्हाला सगळे फीचर, जे जे ॲडव्हान्स फीचर आहेत ते सगळे फीचर तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळतात. यासोबतच मित्रांनो, i20ने प्रीमियम हॅचबॅक म्हणून एक बेंचमार्क सेट केलेला आहे. ती ब्रँड व्हॅल्यू पण तुम्हाला i20ची सोबत त्यासोबतच मिळते. पण जर का तुम्हाला टाटाची कार घ्यायची असेल मित्रांनो, तर तुम्ही घेऊ शकता टाटा अल्ट्रोज. टाटा अल्ट्रोज नो डाऊट बेस्ट कार आहे. तिची सेफ्टी रेटिंग सगळ्यात बेस्ट आहे. ती एकमेव अशी प्रीमियम हॅचबॅक आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला सगळे फ्युलचे ऑप्शन पाहायला मिळतात. पेट्रोल, डिझेल, त्यानंतर सीएनजी, हे तिन्ही ऑप्शन मित्रांनो फक्त तुम्हाला टाटा अल्ट्रोज मध्येच पाहायला मिळतात. जर का तुम्ही टाटा अल्ट्रोज घेण्याचा प्लॅन करत असाल मित्रांनो, तर तुम्ही XZA हे व्हेरियंट घेऊ शकता. हे 12,20,000 पर्यंत तुम्हाला ऑन रोड बसेल. या गाडीमध्ये सगळे फीचर आहेत, जे गरजेचे फीचर आहेत ते सगळे फीचर तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळतात. आणि या गाडीमध्ये पण आपल्याला DCT transmission, म्हणजे टाटा त्याला DCA म्हणतं, पण ते DCT transmission आहे, ते DCT transmission पाहायला मिळते, जे खूपच स्मूथ, सिमलेस, बेस्ट आहे ते ट्रान्समिशन. तर तुम्हाला हॅचबॅक मध्ये ह्या दोन कार नक्कीच तुम्ही कन्सिडर करू शकता. जर का तुम्हाला टाटाची सेफ्टीच पाहिजे असेल तर तुम्ही टाटा अल्ट्रोजचा XZA+ हा व्हेरियंट नक्कीच कन्सिडर करू शकता. आणि जर का तुम्हाला i20 पाहिजे असेल, प्रीमियम फील पाहिजे असेल, तर तुम्ही i20 मध्ये ॲस्टा ऑप्शनल IVT ही गाडी नक्कीच कन्सिडर करू शकता. तर मित्रांनो, ह्या होत्या बेस्ट ऑटोमॅटिक कार 15 लाखाच्या आतमध्ये. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न आला असेल, बाकीच्या अजून भरपूर गाड्या आहेत, त्या का तुम्ही सांगितल्या? मित्रांनो, मी प्युअरली ऑटोमॅटिक कार सांगत होतो. AMT म्हणजे ऑटोमॅटिक कार नाही. प्युअरली जे ऑटोमॅटिक कार आहे, जे तुम्हाला सिमलेस परफॉर्मन्स देईल, ज्यामध्ये तुम्हाला झटका जाणवणार नाही आतमध्ये आणि म्हणजे ओरिजिनल ऑटोमॅटिक ज्याला म्हणतात ना ट्रान्समिशन, ते मी तुम्हाला सांगितले आहेत. हे AMT वगैरे ऑटोमॅटिक नाही आहेत. म्हणजे तुम्हाला ते काय आहे हे समजून घेण्यासाठी आपला जो व्हिडिओ आहे सगळ्या ट्रान्समिशन बद्दल माहिती सांगणारा, तो व्हिडिओ नक्कीच तुम्ही एकदा चेकआउट करा. तुम्हाला सगळ्या ट्रान्समिशन बद्दलची डिटेल माहिती त्यामध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हीच होती माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण असे मराठीमध्ये माहितीपूर्ण कार रिलेटेड व्हिडिओ आपण नेहमी घेऊन येत असतो. तर त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. धन्यवाद मित्रांनो.